हॅलो एव्हरीवन, मी रचना तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी बनवणार आहे मालवणी Chicken Curry. तर त्यासाठी मी अर्धा किलो ह्या ठिकाणी चिकन घेतलं आहे. स्वच्छ धुवून घेऊन आणि मॅरिनेट करून ठेवलं आहे. अर्धा तास आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. तर मॅरिनेटसाठी मी ह्या ठिकाणी अर्धा चमचा मीठ वापरला आहे, अर्धा चमचा रेड चिली पावडर, अर्धा चमचा काश्मीरी रेड चिली पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1/4 टीस्पून हळद घेतली आहे आणि अर्धा तास मॅरिनेटसाठी ठेवले आहे. तर चला आपण पुढची रेसिपीला सुरुवात करूया. तर ह्या ठिकाणी मी खडे मसाल्यांमध्ये घेतलं आहे 4 लवंग, 4 मिरी, त्यानंतर मी ह्या ठिकाणी दालचिनीचे 2-3 तुकडे घेतले आहेत. त्यानंतर खसखस मी एक अर्धा चमचा इतकी घेतली आहे. ह्या ठिकाणी मी धने घेतले आहे 1 टेबलस्पून. त्यानंतर मी या ठिकाणी सौंफ घेतली आहे. भाजून घेऊया आपण.
तवा गरम झाल्यानंतर आपण सर्व खडे मसाले टाकून भाजून घेणार आहोत 1-2 मिनिटासाठी. काढून घेऊया. तर ह्या ठिकाणी कांदा पण छान भाजून झाला आहे, तर मी काढून घेते. गॅसची फ्लेम आपण ह्या ठिकाणी लो करूया. कांदा काढून घेऊया. तर ह्या ठिकाणी कढई गरम करायला ठेवली आहे. 4 ते 5 चमचे आपण तेल घालून घेऊया. तेल छान गरम होऊ देऊया. ठिकाणी तेल छान गरम झालं आहे. मी या ठिकाणी एक कांदा बारीक चिरलेला ॲड करून घेते. आणि 2 तेजपत्ता आहे, तेजपत्ता ॲड करून घेते. कांदा छान ब्राऊन कलरचा भाजून झाला की आपण ह्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करून घेऊया.
तर ह्या ठिकाणी कांदा छान भाजून झाला आहे. मॅरिनेट केलेलं चिकन ॲड करून घेऊया. या ठिकाणी मी गॅसची फ्लेम हाय करते आहे. छान मिक्स करून घेऊया. इकडे चिकन शिजते तोपर्यंत मी मसाला वाटून घेते. 5 मिनटं आपण लीड लावून झाकून ठेवूया. चिकनला छान पाणी सुटलं आहे. तर ह्या ठिकाणी आपण आणखीन थोडा वेळ ठेवून देऊया. सर्व पाणी आटून गेल्यानंतर ह्या ठिकाणी आपण जो वाटलेला मसाला आहे तो घालून घेऊया. तर ह्या ठिकाणी सर्व पाणी आटून गेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर ह्या ठिकाणी मी आपण मॅरिनेट करताना अर्धे मसाले घातले होते. तर मी ह्या ठिकाणी पाव चमचा हळद, पाव चमचा मालवणी मसाला, पाव चमचा या ठिकाणी मी काश्मीरी रेड चिली घेतली आहे, धना पावडर घेतली आहे पाव चमचा, गरम मसाला घेतला आहे पाव चमचा. हे धना पावडर ऑप्शनल आहे, कारण की मालवणी मसाल्यामध्ये सर्व मसाले असतात. तर मी हे देखील ॲड करून घेते.
तेलामध्ये छान फ्राय करून घेते. त्यानंतर मी ह्या ठिकाणी हा आपण वाटून घेतलेला मसाला ॲड करते. मिक्स करून घेऊया. 5 मिनटं लीड लावून ठेवूया. या ठिकाणी मी मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं पाणी ह्या ठिकाणी ॲड करते, गरम करून घेते आहे. तर गरम पाणी आपण चिकनमध्ये वापरूया. तर मी ह्या ठिकाणी 2 ग्लासभर इतकं पाणी गरम करून घातलं आहे. तर त्याला छान उकळी काढून घेऊया. तर आपण मॅरिनेट करताना इथे मीठ घातलं होतं, त्यानंतर मी आता मीठ चवीपुरतं ॲड करून घेते आहे, खूप कमी घालते आहे.